आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
के बी एच विद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा, माजी माध्यमिक शिक्षकांचा गौरव. बागलाण तालुक्यातील आराई येथील कर्मवीर भाऊसाहेब हिरे विद्यालयात थोर शिक्षक तज्ज्ञ व स्वतंत्र भारताचे दुसरे राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती अर्थात शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शिक्षक दिनाचे औचित्य साधून विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका निभावली. शाळेच्या दैनंदिन वेळापत्रकाप्रमाणे विद्यार्थ्यांनी तासिकांवर जाऊन त्यांच्या सहकार्याने ज्ञानदानाचे कार्य केले. या प्रसंगी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक, पर्यवेक्षक व शिक्षकांच्या भूमिका उत्तमपणे साकारल्या. यावेळी कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शिक्षक दिनाचे औचित्य साधून विद्यालय व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने आराई गावातील शाळेचे माजी विद्यार्थी व सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षकांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. गावातील सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक दिलीप लक्ष्मण अहिरे, भिका दोदू अहिरे, भिका निंबा सोनवणे, सुरेश नतू अहिरे, धर्मराज राजाराम अहिरे, अनिल विठ्ठल निकम आदींचा यावेळी सन्मान करण्यात आला. हे सर्व विद्यालयाचे माजी विद्यार्थी होते. हे विशेष. के बी एच विद्यालयाच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून विद्यालयाच्या सर्व शिक्षक वृंदांचाही यावेळी मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माजी सरपंच माधव काका अहिरे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गोकुळ अहिरे, शेतकरी संघटनेचे मोठाभाऊ अहिरे, बागायतदार पाणीपुरवठा संस्थेचे संचालक शांताराम अहिरे, माजी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माधव अहिरे, सामाजिक कार्यकर्ते कैलास पवार आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रभारी मुख्याध्यापक ईश्वर वाघ, माध्यमिक शिक्षक K P Landge, P D Jagtap, B S Gangurde, N S S N Pawar, K R Gawdi, S Y Mene, Shrimati C D Sonawane, Shrimati N T Bagul यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती एन टी बागुल यांनी केले. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.